जय महाराष्ट्र मित्रांनो, विषय आधीचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, सध्या आपल्या भारत देशामध्ये 31 मुख्यमंत्री आहेत, त्यामध्ये 28 राज्य आहेत आणि 3 केंद्रशासित प्रदेशांचा समावेश होतो. भारतातील या मुख्यमंत्र्यांची मालमत्ता टोटल 1630 कोटी इतकी आहे. म्हणजेच या सर्व मुख्यमंत्र्यांची सरासरी मालमत्ता बघता 52.59 कोटी इतकी आहे. अशातच आज आपण भारतातील सर्वात श्रीमंत 10 मुख्यमंत्री कोण आहेत यांच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नंबर 10, कोनराड संगमा. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये कोनराड संगमा यांचा 10वा क्रमांक लागतो, जे नॅशनल पीपल पार्टीकडून निवडून आले होते आणि ते सध्या मेघालय या राज्याचे 12वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. त्यांची एकूण संपत्ती 14 करोड रुपये इतकी आहे. नंबर 9, हेमंत बिस्वा शर्मा. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये हेमंत शर्मा यांचा 9वा क्रमांक लागतो, जे भारतीय जनता पार्टीकडून निवडून आले होते आणि ते 2021 पासून 15वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. त्यांची एकूण संपत्ती 17 करोड रुपये इतकी आहे. नंबर 8, हेमंत सोरेन. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये हेमंत सोरेन यांचा 8वा क्रमांक लागतो, जे झारखंड मुक्ती मोर्चा या पक्षाकडून निवडून आले होते आणि ते सध्या 2024 पासून झारखंडचे 5वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. त्यांची एकूण संपत्ती 25 करोड रुपये इतकी आहे. नंबर 7, रेवंत रेड्डी. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये रेवंत रेड्डी यांचा 7वा क्रमांक लागतो. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाकडून निवडून आले होते आणि ते सध्या 2023 पासून तेलंगणाचे दुसरे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. रेवंत रेड्डी यांची संपत्ती 30 करोड रुपये इतकी आहे. नंबर 6, एन रंगासामी. हे भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये एन रंगासामी यांचा 6वा क्रमांक लागतो. ते ऑल इंडिया NR Congress पक्षाकडून निवडून आले होते आणि ते सध्या 2021 पासून नवीन मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत आणि त्यांची एकूण संपत्ती 38 करोड रुपये इतकी आहे. नंबर 5, मोहन यादव. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये मोहन यादव यांचा 5वा क्रमांक लागतो. ते भारतीय जनता पार्टीकडून निवडून आले होते आणि ते सध्या 2023 पासून मध्य प्रदेश या राज्याचे 19वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत. त्यांची एकूण संपत्ती 42 करोड रुपये इतकी आहे. नंबर 4, नेफियू रिओ. हे भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री मध्ये यांचा चौथा क्रमांक लागतो. नॅशनलिस्ट डेमोक्रॅटिक या पक्षाकडून हे निवडून आले होते आणि ते सध्या 2018 पासून नागालँड या राज्याचे नवे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत आणि याची एकूण संपत्ती 46 करोड रुपये इतकी आहे.
नंबर 3, सिद्धरामय्या. हे भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये सिद्धरामय्या यांचा तिसरा क्रमांक लागतो, जे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी या पक्षाकडून निवडून आले होते आणि ते सध्या 2023 पासून कर्नाटक या राज्याचे 22वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत आणि त्यांची एकूण संपत्ती 91 करोड रुपये इतकी आहे. नंबर 2, पेमा खांडू. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये पेमा खांडू यांचा दुसरा नंबर लागतो. भारतीय जनता पार्टीकडून हे निवडून आले होते आणि ते सध्या 2016 पासून अरुणाचल प्रदेश या राज्याचे नववे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत आणि याची एकूण संपत्ती 32 करोड रुपये इतकी आहे. नंबर 1, चंद्रबाबू नायडू. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्यांमध्ये चंद्रबाबू नायडू यांचा पहिला नंबर लागतो. तेलुगू देसम या पक्षाकडून ते निवडून आले होते आणि ते सध्या 2024 पासून आंध्र प्रदेश या राज्याचे 13वे मुख्यमंत्री म्हणून काम पाहत आहेत आणि यांची एकूण संपत्ती 931 करोड रुपये इतकी आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण आहे याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. भारतातील तुमचा आवडता मुख्यमंत्री कोण आहे हे तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आणि हां, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.